सांगलीत नामांकित उषःकाल हॉस्पिटलकडे पंचवीस लाखांच्या खंडणीची मागणी, तिघा जणांवर गुन्हा दाखल. सांगली शहरातील उषःकाल हॉस्पिटल प्रशासनाकडे पंचवीस लाखाची खंडणी मागितल्याचा प्रकार समोर आलाय. या प्रकरणी सांगलीतील शहा कुटुंबियावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. विशेष म्हणजे रुग्णालय प्रशासनाकडून रुग्णालयातून परस्पर रुग्णही पळवल्याची तक्रार करण्यात आली आहे. सांगली शहरातील नामांकित अशा उषःकाल हॉस्पिटल प्रशासनाला पंचवीस लाखांची खंडणी मागणाऱ्या सांगलीतील शहा कुटुंबियांवर खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचबरोबर रुग्णालयातून रुग्णही परस्पर पळवल्याची तक्रारही रुग्णालय प्रशासनाकडून करण्यात आली आहे. गुन्हा दाखल झालेल्यांमध्ये राहुल शहा, संपदा शहा आणि यश शहा यांचा समावेश आहे. संबंधित प्रकार समोर आल्यानंतर एकच खळबळ उडाली आहे. सांगली पोलीस या प्रकरणी आता सखोल तपास करत आहेत. पण संबंधित प्रकार समोर आल्यानंतर शहरातील नागरिकांमध्ये या प्रकरणावर जोरदार चर्चा सुरू आहे. राहुल शहा यांच्या मातोश्री शकुंतला शहा या उषःकाल रुग्णालयात उपचार घेत होत्या. त्यांचं रुग्णालयाचं बिल एकोणचाळीस हजार तीनशे सेहेचाळीस रुपये इतकं झालं होतं. यावेळी राहुल शहा यांनी आपल्या मातोश्री यांना बिल न भरताच रुग्णालयातून नेलं. यानंतर शहा यांनी पोलीस रुग्णालयाबाबत तक्रार दिली. संबंधित तक्रार मागं घेण्यासाठी संशयितांनी रुग्णालय व्यवस्थापनाकडे पंचवीस लाखांची खंडणी मागितली असा आरोप करण्यात आला आहे. तशी तक्रार रुग्णालयाचे वैद्यकीय संचालक डॉक्टर संजय को कोगरेकर यांनी दिल्यानंतर विश्रामबाग पोलिसांनी राहुल शहा यांच्यासह तिघांवर गुन्हा दाखल केल्याचं रुग्णालयाचे वैद्यकीय संचालक डॉक्टर संजय कोगरेकर यांनी सांगितलं. संबंधित प्रकरणी आता पोलीस तपासातून काय माहिती समोर येते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. रुग्णालय प्रशासनाकडे खरंच पंचवीस लाखाची खंडणी मागण्यात आली का याचा तपास पोलीस लवकरच करणार आहेत. तसेच रुग्णालय प्रशासनाकडून करण्यात आलेले आरोप खरे आहेत का याचा देखील तपास आता पोलिसांकडून करण्यात येतोय. सांगली प्रतिनिधी, मराठी S News.